नमस्कार मंडळी, हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कटिंग्सपासून तयार केलेले पाण्यामध्ये वाढवलेले अरेलियाचे रोपटे कसे लावता येईल ते पाहूया. आता मी इथे तयार केलेली माती भरून घेत आहे आणि त्यामध्ये जे खडे वगैरे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण पाहू शकता पाण्यामध्ये हे झाड किती छान रीतीने वाढलेले आहे आणि हे झाड अगदी सहजरित्या आपण कटिंगपासून तयार करू शकतो. पहा, झाडाची वाढ किती छान झालेली आहे. इथं मुळ्या कशा दिसत आहेत ते. अशा प्रकारे मी आता हे सगळे झाडं जी आहेत ती काढून घेते. अगदी छान रीतीनं व्यवस्थित त्याचे त्यांना मुळ्या फुटलेल्या आहेत. आता याची जी जर सुकलेली पानं असतील तर ती काढून घ्यायची. आणि आता मी दुसऱ्या बॉटलमध्ये देखील हे जे झाड आहे ते काढून घेते. पाहू शकता आपण, या एका बॉटलमध्ये तीन तीन प्रकारची मी झाडं लावलेली आहेत आणि सगळी छान रीतीनं वाढलेली आहेत. एक से बडकर एक असं त्यांची शर्यत लागलेली आहे की कोण पटकन मोठं होतंय. तर चला आता अशा प्रकारे मी याच्यातली देखील रोपं काढून घेते. अशा प्रकारे आपली चार रोपं अगदी सहजरित्या घरच्या घरी तयार झालेली आहेत आणि मेन म्हणजे आपले मोठे प्लांट तर आहेच आहे. तर पहा, आता मी याला का यातून काढून घेते, कारण हे झाड निघतच नव्हतं, त्यामुळं मग मी सगळ्याच बा झाडे बाटलीतून बाहेर काढली. यामध्ये मरांटा आहे, ॲलो कॅलेडियम आहे आणि मग आहे अरेलियाचं प्लांट. पहा, आता हे अरेलियाचं शेवटचं प्लांट आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण आता ही सगळी झाडे एकत्र करून आपण मातीमध्ये व्यवस्थितरित्या लावून घेऊ. आणि झाडे लावून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे पाणी घालायचे. खालची माती जी आहे ती थोडी ओली होती, त्यामुळे मी जास्त पाणी घातले नाही, तरी देखील आपण थोडेसे पाणी घालायचे. पाणी ड्रेन आउट होस तोपर्यंत पाणी घातल्यानंतर आपल्या झाडाची जी वाढ आहे ती व्यवस्थित होते. याला जास्त पाणी लागत नाही. जोपर्यंत वरची माती सुकत नाही तोपर्यंत याला पाणी द्यायचे नाही. पहा, अशा प्रकारे मी व्यवस्थितरित्या दाबून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा कसे दिसते आहे झाड हे.